विद्या महामंडळ संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त पु ग वैद्य स्मृती पुरस्कार संगीत शिक्षिका दीपमाला लोहाडे यांना गायक संजीव अभ्यंकर यांच्या हस्ते देण्यात आला.
अनेक कलाकार हे नेहमी आलेल्या अपयशाला दोष देत बसतात, पण शून्यातून वर येणे हे महत्त्वाचे असतं. त्यासाठी प्रत्येक कलाकाराने संगीत शिक्षणाला प्रोत्साहन देणे ही काळाची गरज आहे, असे मत गायक संजीव अभ्यंकर यांनी व्यक्त केलं. विद्या महामंडळ संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या पु ग वैद्य स्मृती पुरस्कार संगीत शिक्षिका दीपमाला लोहाडे यांना आपटे प्रशालेत गायक संजीव अभ्यंकर यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी विजय अभ्यंकर, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आपटे, कार्याध्यक्ष अभिजित आपटे, कार्यवाहक अजित गायकवाड, वसुंधरा वैद्य, वसंतराव आपटे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अभय आपटे म्हणाले की प्रत्येक मनुष्याने आपल्या आयुष्यात एक ध्येय ठेवणं महत्त्वाचं असतं. यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं गरजेचं असतं. सोपा मार्ग कोणीही अवलंबतो, पण कष्टाने जो मनुष्य यश संपादन करतो त्यात काही वेगळीच मजा असते, असंही आपटे यांनी यावेळी सांगितलं.
बोलायचं, कारण की अभयदादांनी अतिशय सुंदर पद्धतीने दीपमालाचं जे काम, तिचे गुण हे तुम्हाला सांगितलं. आणि आत्ता पण तिची इंट्रोडक्शन करताना ठक्कर साहेबांनी, बरोबर ना सांगतो ठक्कर साहेब, एक म्हणजे काय काय तिने आतापर्यंत आयुष्यात केलं ते सांगितलं. त्याच्यामुळे मला एक लक्षात आलं की आपल्याला दिसत नाही हे ती विसरलेली आहे. आणि मला असं वाटतं सगळ्यात मोठा तो गुण आहे, कारण खूप वेळा आपण सगळेच जण आपल्याला काय आपल्याला नाही हेच बघत असतो. म्हणजे अर्धा ग्लास रिकामा आहे हेच आपण ऑलमोस्ट ऑलमोस्ट प्रत्येक वेळा बघत असतो की अजून थोडं मिळालं असतं तर, अजून झालं असतं तर. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात जास्त मुलांना काय मोटिवेट होत असेल की ज्यामुळे मुलं पिन ड्रॉप सायलेन्स त्यांचा असेल, तर कोणाचंही नाव लक्षात येण्याएवढं एक आवाज ऐकला की नाव लक्षात येतं. म्हणजे हे अतिशय हाय लेवल ऑफ जर आपण म्हणलो ना की अलर्टनेस. नेटची परीक्षा मी कित्येक गायकांना बघितलं की जे एम ए केलेले लोक आहेत पण नेट करत नाही, त्यांना झेपत नाही, ही सोपी नाही आहे परीक्षा. म्हणजे काहीतरी कलागुण असतात तर दुसरं काहीतरी नसतं असं पण असतं. तर ह्या अर्थी मी तुम्ही म्हणाला जेव्हा त्याला तिने नेटची परीक्षा दिली तर ते मी आईचेच मला काही स्टुडंट माहिती होते की जे एम ए केलं पण नेट नाही करू शकले. सो म्हणजे आपल्याला जे करता येईल ते आपण केलंच पाहिजे. ही भूमिका मला संपूर्ण तिच्या आत्ताच्या ग्राफ जो मी ऐकला ऐकला तुम्ही म्हणाल की ऐकलं असताना तुम्हाला माहित नव्हतं का तिचा ग्राफ, तर माहित नव्हतं, कारण आई वेगळ्या पद्धतीला शिकवायची. आणि एक, एक त्यातला गमतीचा भाग असा की माझ्या आईचे दोन्ही सुना ज्या आहेत त्या तिच्या शिष्य आहेत.
तर एक माझ्या भावाने आणि मी दोघांनी बावीस तेवीस वर्षापूर्वीच आईच्या दोन शिष्या पळवल्या.
शॉर्ट शॉर्ट लिव्ड असतात, म्हणजे अशासाठी शॉर्ट लिव्ड असतात की ते जे आहे ते जरा आजच्याच दिवसात संपवतात. तसं नाही, मी त्याच्याशी जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा मला याची जाणीव होते की कसं प्लॅनिंग त्यांनी स्वतःच्या आयुष्याचं सुद्धा केलंय, स्वतःच्या आवाजासाठी कसं जपतो, स्वतःच्या तब्येतीकडे कसं लक्ष देतो आणि कसं मर्यादित काम करतो. तर असे हे पाहुणे आपल्याला आज लाभलेले आहेत. आणि त्याचं एक वैशिष्ट्य असं की आज ज्यांचा आपण सत्कार करतोय त्यांचं शिक्षण त्यांनी गुरुस्थानी जे संजीवच्या गुरु म्हणजे त्यांच्या मातोश्री शोभाबाई आम्ही म्हणतो, त्याच त्यांचेही गुरु आहेत. हा एक मोठा योग आहे की दोन्ही शिष्य हे एका ठिकाणी आलेले आहेत.